Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक दुःख संकटांचा सामना करावा लागतो, कारण आपण सांसारिक माणसं आहोत. आपल्याला संसारात अनेक अडचणी येत असतात. पैसा कमवत आहोत, कष्ट घेत आहोत, परिश्रम करत आहोत, पण कुठेतरी असं होतं ना की त्या कष्टाचं चीज होत नाही. तर त्यावेळेला आपल्याला आपण हताश होतो. आपल्याला जो काही आपला पैसा येत असतो तो पुरत नाही आणि आपल्याला खूप दुःखांचा संकटांचा सामना करावा लागतो. यावरच मी तुम्हाला आज काही उपाय देणार आहे. बघा, आपण सेवा करत असतो, सेवेला काही पर्याय नाही, कष्टाला पर्याय नाही आणि सेवेला पण काहीच पर्याय नाही. कष्ट पण आपल्याला करायचंच आहे आणि सेवासुद्धा आपल्याला करायच्याच आहे. सेवा केल्याने तर काहीच उपयोग नाही. आपला हा जो जन्म झालेला आहे तर या जन्मात आपल्याला देवाची सेवा करावीच लागणार आहे, तर तेव्हाच आपल्याला मोक्ष प्राप्त होणार आहे आणि जे काही मागच्या जन्माचे भोग आहेत आपले ते हळूहळू कमी होणार आहे आणि मागच्या जन्माची झड आपल्याला या जन्मात लागू नये म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. पण त्यासोबत आपल्याला म्हणजे आता सेवा आपण करत असतो, म्हणजे बरेच लोक सेवा करतात, पण असं म्हणजे काही ना असं वाटतं की म्हणजे देवाची एवढी सेवा करून सुद्धा किंवा मी बरंच काही करत आहे, कष्ट करत आहे, खूप पैसा कमवत आहे, तरी सुद्धा माझ्या आयुष्यात असं दुःख का आहे, ही गोष्ट आपल्या मनात येत असते. तर त्यावरच आज तुमच्या बाबतीत असं होत असेल, तुम्ही खूप दुःखांचा सामना करत असाल, तर मी तुम्हाला आज हनुमानांचे काही उपाय देणार आहे. हनुमानांचे आपण जर उपाय केला, त्यांना जर आपण प्रसन्न केलं तर आपल्याला ते कुठल्याही दुःखातनं संकटातनं दूर करत असतात. तर तेच तुम्हाला मी हनुमानांचे उपाय सांगणार आहे. तर तुम्हाला ते सगळे उपाय मंगळवारीच करायचे आहे. म्हणजे प्रत्येक जो जो उपाय मी तुम्हाला सांगेल ते तुम्हाला 4 मंगळवार करायचे आहे. पहिल्या मंगळवारी जेव्हा तुम्ही म्हणजे पहिला उपाय केला तुम्ही पहिल्या मंगळवारी, तर तुम्हाला दुसरा मंगळवार येईपर्यंतच तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसणार आहे. तर तुम्हाला मी आता पहिला उपाय सांगते. तर तुम्ही खूप दुःखात आहात आणि संकटात आहात, तर त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. तर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता. तर त्यात तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि तुम्हाला 2 लांब वाती घालायच्या आहेत. म्हणजे त्या दोघी वाती एकत्र करायच्या आणि त्यात घालायच्या आणि त्यात 2 लवंग तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि त्या टाकल्यानंतर तुम्हाला मारुतीरायाच्या मंदिरात जर शक्य असेल तर तुम्ही मंगळवारी मारुतीरायाच्या मंदिरात जा. नसेल शक्य तर तुम्ही घरी केलं देवासमोर बसून तरी देखील चालेल. तर तो दिवा प्रज्वलित करायचा आणि मारुतीरायांना तुमचं काय दुःख संकट आहे ते सांगायचं. असं तुम्हाला 4 मंगळवार करायचं आहे. पहिल्या मंगळवारी केलं, दुसऱ्या मंगळवारी येईपर्यंतच तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. अगदी म्हणजे 100% मी तुम्हाला गॅरंटी देते, तुम्ही हे उपाय नक्की करा. तर हा झाला आपला पहिला उपाय. आता पिरियड्स आलं, सुतक आलं किंवा विटाळ आला, अशा वेळेला हे उपाय चालणार नाही. तर पुरुषांनी केलं तरी देखील चालेल, महिला पुरुष कोणी हे उपाय करू शकतं. तर आता हा उपाय केल्याने काय होणार आहे? तुमचे दुःख कष्ट दूर होतील. भांडणं कटकटी तुमच्या घरात काही असतील तर ते हळूहळू तुमच्या घरात म्हणजे शांतता राहणार आहे. ते जे भांडणं आहेत ते कमी होणार आहे. आणि तुम्हाला जो काही स्ट्रेस असेल, म्हणजे काहीतरी तुम्हाला टेन्शन येत असेल, पैशांसंबंधित असेल किंवा तुमच्या नवरा बायकोंचे काही वादावादी असतील किंवा काहीतरी गोष्ट असेल त्याच्यामुळे तुम्हाला स्ट्रेस येत असेल तर तो स्ट्रेस तुमचा हळूहळू कमी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वास्तुदोष, तर तो वास्तुदोष सुद्धा तुमचा हळूहळू घरातनं निघून जाणार आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनात जर एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. तुमची जर इच्छा छोटी असेल, लवकर हनुमानजी तुमची ती पूर्ण करणार आहे, तर तुमची ती इच्छा 1-2 मंगळवारमध्येच पूर्ण होऊन जाईल. जर मोठी इच्छा असेल 4 मंगळवारनंतर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तर आता आपला दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते. हा उपाय पण तुम्हाला मंगळवारी करायचा आहे, 4 मंगळवार करायचा आहे. तर एक नारळ घ्यायचं, त्या नारळात पाणी पाहिजे आणि तो सोललेला नसावा, अखंड घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला शेंदुराने स्वस्तिक काढायचं आहे. आणि स्वस्तिक काढल्यानंतर ते नारळ तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे आणि त्यांच्या चरणांची तो नारळ अर्पण करायचा आहे. आणि हा उपाय तुम्हाला मंदिरातच करायचा आहे. जो पहिला सांगितला तो तुम्ही मंदिरातही करू शकता किंवा घरातही करू शकता, पण हा तुम्हाला मंदिरातच करावा लागेल. तर आता स्त्रिया म्हणतील की आम्ही हनुमानाच्या मंदिरात जाऊ शकत नाही. आपण हनुमानाच्या मंदिरात जाऊ शकतो, फक्त एवढंच आहे की म्हणजे आपण त्यांना हात लावू शकत नाही असं म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं म्हणजे, पण काही हरकत नाही. म्हणजे हनुमानजी आपल्या भावाप्रमाणे आपल्या वडिलांप्रमाणे आहेत ती, तर आपण त्याप्रमाणे करू शकतो. पण काहींच्या मनात जर ही शंका असेल तर काही हरकत नाही. तुम्ही महिला असणार, मुली असणार, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही फक्त त्यांच्या चरणांवर ठेवलं तरी देखील चालेल, कारण आपल्याला काही त्यांना टच करायचं नाही, फक्त तिथे नारळ ठेवायचा आहे. असं तुम्हाला 4 मंगळवार करायचं आहे आणि तुमची समस्या तुम्हाला हनुमानांना सांगायची आहे, तिथे त्यांना प्रार्थना करायची आहे. तर आता हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात काय बदल होणार आहे? तुमच्यावर वाईट वेळ चालू आहे, ती वाईट वेळ तुमची निघून जाणार आहे आणि तुम्हाला चांगले दिवस बघायला मिळणार आहेत. किंवा तुम्हाला म्हणजे तुमच्या आयुष्यात सध्या असं चालू आहे की तुमच्या आयुष्यात काहीही चांगलं होत नाही, तुम्ही करायला जाता पण होत नाही, तर तुमच्या आयुष्यात खूप तुम्हाला चांगले बदल दिसणार आहेत. आता आपला तिसरा उपाय आहे इच्छा. आपल्या मनात एक नाही असंख्य इच्छा आहेत. काहींची इच्छा लहान असते, काहींची इच्छा मोठी असते, पण इच्छा ही नक्की पूर्ण होत असते जर आपण विश्वासाने आणि श्रद्धेने जर कुठली गोष्ट केली, नक्की आपली इच्छा आपला भगवंत पूर्ण करत असतो. तर ती इच्छा तुमची पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय 4 मंगळवार करायचा आहे. गोड पान येतं बघा, ज्याला आपण मिठा पान म्हणतो, तुम्हाला ते पान पानाच्या दुकानात मिळून जाईल. तर ते पान तुम्हाला 4 मंगळवार, पहिला झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा झाला, असं प्रत्येक मंगळवारी तुम्हाला ते पान हनुमानांना अर्पण करायचं आहे आणि तुमची जी काही मनातली इच्छा असेल ती तुम्हाला त्यांना सांगायची आहे आणि मनोभावे तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे. लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. मनातली इच्छा पूर्ण व्हावी किंवा तुमचं एखादं काम होत नसेल, प्रमोशनचं असो, बदलीचं असो किंवा तुम्हाला नोकरी लागत नाही, तुमचं लग्न जमत नाही, म्हणजे काही ना काही तुमच्या समस्या असतील की ते पूर्ण होत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला शेंदूर घ्यायचा आहे आणि शेंदूर घेतल्यानंतर चमेलीचं तेल घ्या. शेंदूरमध्ये चमेलीचं तेल मिक्स करायचं आणि हनुमानांच्या पायांना तुम्हाला लावायचं आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला मंदिरात करायचा आहे, घरी करायचा नाही. पायांना तो शेंदूर लावायचा. जर स्त्रिया असतील तरी सुद्धा तुम्ही करू शकता, पण तुमच्या मनातलं म्हणजे तुमच्या मनातला तो जर भ्रम असेल तर ते तुम्ही बघा. म्हणजे तसं आपण हनुमानांना म्हणजे टच करू शकतो, पण जर तुम्हाला असं वाटत असेल की मी टच करू शकत नाही तर काही हरकत नाही. म्हणजे तुम्ही तिथे म्हणजे असं वरून जरी टाकून दिला तो शेंदूर तरी सुद्धा चालेल, वरून असा म्हणजे शिंपडून दिला त्यांच्या पायांवर तरी चालेल. आणि पुरुष मंडळी असेल ते तर लावू शकतात. म्हणजे तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि तुमची जी काही इच्छा असेल किंवा तुमचं जे काही काम होत नसेल तुम्ही हनुमानांना ते सांगा, तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे, तुमचं काम होणार आहे. तर 4 मंगळवार तुम्ही असं उपाय करायचा आहे. तर पहिल्या दुसऱ्या मंगळवारमध्येच तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार आहे. तर आता तुम्हाला 5वा उपाय करायचा आहे. तो कशासाठी करायचा आहे? तुमच्या काही पैशांच्या समस्या असतील, म्हणजे पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, पैसा पुरत नसेल किंवा पैसा तुमच्याकडे खूप कमी येत आहे, तुम्ही खूप मेहनत घेतात पण तुमच्याकडे पैसा येत नाही आहे, काही ना काही कारणास्तव तुमचा पैसा निघून जातो आहे, तुमचे नातेसंबंध बिघडलेले आहेत, तुमच्या घरात आजार पण सुरू आहे किंवा तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नाही, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, देवासमोर तुम्हाला बसायचं आहे. हा उपाय तुम्हाला घरी करायचा आहे. तर मंगळवारी तुम्हाला देवासमोर बसायचं आहे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा, त्यात 2 लवंग तुम्हाला टाकायचे आहेत आणि टाकल्यानंतर 7 वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. एका बैठकीतच करायचं. जर शक्य नसेल तर दिवसभरात न करा, पण मी तर तुम्हाला म्हणेल की एकाच बैठकीत करा. 7 वेळा हनुमान चालिसा म्हणायला काहीच वेळ लागत नाही. नसेल शक्य दिवसातनं 2 वेळा म्हटलं तरी देखील चालेल, पण तुम्ही जर 2 वेळा करणार असणार म्हणजे 4 वेळा सकाळी म्हणणार, 3 वेळा सायंकाळी, तर तुम्हाला प्रत्येक वेळेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यात 2 लवंग टाकायचे आहे. आणि तुम्हाला जे काही म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जे प्रॉब्लेम असतील तुमचे, तर ते तुम्हाला हनुमानांना सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझं हे हे संकट दूर होऊ द्या, माझ्या घरातले जे क्लेश आहे ते दूर करा, माझ्या घरातला आजार पण तुम्ही निघू द्या, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, आपण सेवा करतो देवाची तर ती सुद्धा आपण मनोभावे करत असतो. जेव्हा आपण देवाची सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळेल याची काहीच गॅरंटी नसते. जेव्हा आपण मनापासून म्हणजे श्रद्धेने करतो देवाची सेवा आणि देवाकडून काहीतरी मागतो तर नक्की देव आपल्याला देत असतो.
तर तसंच उपायांच्या बाबतीत आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही हनुमंतांचे हे उपाय करणार आहात तर उपाय केल्यानंतर तुम्ही जर ते मनाने पूर्ण श्रद्धेने म्हणजे हनुमानांवर तुम्ही विश्वास ठेवणार, माझ्यावर नाही ठेवला तरी चालेल पण हनुमानांवर विश्वास ठेवा की आता मी हा उपाय करणार आहे आणि हनुमानजी माझी इच्छा पूर्ण करणार आहे, ह्या या संकटातनं ते मला दूर करणार आहे, तुम्ही त्या संकटातनं बाहेर पडणार आहात. तर कुठलेही उपाय करताना, कुठलीही सेवा करताना आपल्या देवावर आपल्याला विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. जर विश्वासाने कुठली गोष्ट आपण केली तर ती नक्की आपल्यासोबत साध्य होत असते. मी स्वतः केलेले आहेत हे उपाय, माझ्या मिस्टरांनी सुद्धा केलेले आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगते. ज्या गोष्टी मी स्वतः करत असते त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगते. तर हे छोटे छोटे उपाय करा आणि तुमच्या आयुष्यातले दुःख संकट तुम्हीच दूर करा, कोणीही ते दूर करणार नाही. आपल्या आयुष्यासाठी आपल्याला सगळं काही करायचं असतं. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. किंवा काहीतरी तुम्हाला जे वाटेल आपल्या चॅनलवर तुम्हाला काय बघायचं आहे किंवा काही तुमचे अजून काही प्रॉब्लेम असतील तर त्यावर मी व्हिडिओ करू शकते, तर तुम्ही मला ते माझ्यासोबत तुम्ही प्रॉब्लेम शेअर करू शकतात. आणि फेसबुकवर मी एक पेज केलेलं आहे, तर त्या पेजला नक्की तुम्ही फॉलो करा. जसं तुम्ही मला म्हणजे इथे सपोर्ट करत आहात, मला तुम्ही प्रेम देत आहात, तर फेसबुकवर सुद्धा तुम्ही मला तेवढं प्रेम द्यावं, तर त्यासाठी माझ्या पेजला फॉलो नक्की करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. किंवा मग तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता, तिथे पण लिंक टाकलेली आहे पेजची आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी लिंक टाकून देईल, तर तिथे तुम्ही जाऊन फॉलो करू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.